तुम्ही काही करा, आज
तुमचं काम चांगलं आहे बघा.
आणि साहेब, तुमचं काम चांगलं, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
रोज आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो.
कुठलं गाव?
निघोज.
निघोज.
आम्हाला काय सूचना?
ससना नाईक, तुमचं काम एक नंबर.
तुमचं काम नियोजनमध्ये चांगलं आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद. शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, व्यापाऱ्यांकडून लुटमार नाही झाले पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे. बघा, आज व्यापारी कसे असे तुटून पडलेत.
हां.
काय भाव मागतायत सांगा, पण खरं खरं सांगा. भाऊ, काय भाव चिठ्ठी दिली?
8.5. 8.5.
850. कुठली व्हरायटी आहे?
विरांग.
विरांग. किती क्रेट आहेत?
37.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
पैसे होतील?
आमचे 2.5 एकर आहे.
बरं बरं.
महिना झाला चालू आहे.
एक महिना झाला चालू झालं.
अच्छा, एक मिनिट दादा, आज किती आणले होते?
हो. आज आहे 128.
128 कॅरेट आहे.
128. बरं, मार्केटला काय सूचना?
नाही, मार्केटचे कारभार चांगला आहे.
मार्केटचं काम चांगलं, काय नियोजन आहे.
अच्छा, मार्केटचं काम चांगलं. बरं, धन्यवाद.
तुमचं पण काम चांगलं आहे.
व्यापाऱ्यांकडनं पण पैसे नाही ना आमचं, ठीक आहे, आता आम्ही तो आमचा जॉबच आहे.
नाही, तुमचं पण काम चांगलं आहे. माहिती भेटते ना शेतकऱ्यांना भरपूर.
हो, माहिती आहे.
रोजच्या रोज तुमचे व्हिडिओ पाहतो, रोज माहिती भेटते आम्हाला.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 12 डिसेंबरला टोमॅटोचा बाजारभाव चांगला मिळतोय, परंतु चर्चा अशी होते की बाबा व्यापारी साखळी करून टोमॅटो खरेदी करतायत. एक शेतकरी म्हणून तुमचा काय अनुभव आहे?
नाही, 10 जणांचे नाही एकी होऊ शकत. 2-3 जणांचे मिळून होऊ शकते एकी. असं 10-10 मिळून नाही होत एकी, एकी नाही होऊ शकत.
म्हणजे शेतकरी काही तक्रार करतो, ती तक्रार चुकीची असं म्हणायचं?
नाही नाही, काय सगळ्यांचं बरोबर आहे असं काय नाही. शेतकऱ्यांचं पण चूक आहे ना त्यात, व्यापाऱ्यांचं चूक आहे असं काही नाही सगळं.
शेतकऱ्यांच्या काय चूक आहे? तुम्ही पण एक शेतकरी आहे.
शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, सगळ्यांना वाटतं एकच भाव भेटतं, पण तसं माल असेल तसा भाव भेटणार ना, आहे की नाही?
मालाची क्वालिटी पाहिजे.
मालाची क्वालिटी पाहिजे. माल जर खराब असेल तर ते हां, नाही, माल तसं नाही निवड ना शेतकरी.
आता अनेक वेळेला व्यापारी इथं बाजारभाव एक ठरवतात, खाली करायला गेले का बाजारभाव वेगळा होतो.
शेतकऱ्याची निवड एकसारखी असल्यावरती काहीच अडचण नाही.
हां
निवड चांगली केली पाहिजे.
हो.
हां, निवड चांगली केली पाहिजे.
आता त्यांना पण विचारा, आम्ही त्यांना काय माल देतोय, त्यांना विचारा आपली निवड.
आता हे व्यापारी तर समोर आहेच आहे. आता तुम्ही ऐकले बा, काही शेतकरी तुमची बाजू घेत आहेत किंवा इथं काय साखळी पद्धतीने खरेदी माल केला जात नाही. काय शेतकऱ्यांच्या तुमच्याबद्दल चांगल्या भावना ऐकून काय वाटते?
बोला बोला बोला. शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा इथं साखळी पद्धत केली जाते. इथं साखळी पद्धत होऊ शकत नाही, कारण कोणाला ना कोणाला माल घ्यायचा असतोय. प्रत्येकजण प्रत्येकाची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी चढ्यावडीने माल घेत राहत होतो. त्याच्यात साखळी पद्धत होत नाही इथं शेतकऱ्यांची, म्हणजे गोड गैरसमज आहे हा शेतकऱ्यांचा.
नाही, हे पुराव्यानिशी कसं सांगणार? एखादं उदाहरण कसं? आता मागाशी बा 700 रुपयाने टोमॅटोची मागणी झाली, दुसऱ्या व्यापाऱ्याने लगेच 750 केली.
आत्ताची जी गाडी आली ती 800 रुपये सखाराम शेटने लिहिली होती. मी 850 केली, त्यांनी 850 लिहून द्यावं लागले. शेवट आम्हाला पण माल प्रत्येकाला वाटतं ना आपल्या पार्टीला माल झाला पाहिजे किंवा पुढच्या पार्टीला माल गेला पाहिजे, त्या हिशोबाने माल घ्यायचं काम चालू असतं इथं.
काय सखाराम शेठ, खरं आहे?
हो, खरं आहे.
बघा, आता व्यापारी पण सांगतात बा साखळी करायचा काही प्रश्न येत नाही. काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
साखळी होती का इथं साखळी पद्धत? व्यापाऱ्यांची कधी साखळी पद्धत कधी ऐकली तुम्ही इथं झाली?
नाही नाही.
साखळी करून बाजारभाव पाडून एक भाव ठरवून माल खरेदी करतात अशी तक्रार खोटी आहे?
नाही. नाही नाही, काय
तुमचं माल हेच व्यापारी घेत नाही ना?
नाही, सगळेच घेतात.
सगळेच घेतात, म्हणजे असं ठरवून तर काही कमेंट नाही ना?
ठरवून नाही.
आता त्या दिवशी ऐका ना शेठ, त्या दिवशी आहे ना यांना मी 700 काय तर लावले होते, त्यांना 20 वाढले, त्यांनी मला बघा विचारता 20 ने देऊन टाकले चिठ्ठी घेऊन. मग आता आपण काय म्हणायचं? आता का आता इथं असल्यावर नाही काय म्हणता येत सेठ, 10-20 रुपये वाढले गेले शेतकऱ्याचं, असं होतं.
शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे.
हा.
तुम्ही कुठून येता?
घारगाव.
घारगाववर ना. पण काय मार्केटबद्दल काय सूचना?
काय नाही, व्यवस्थित.
इथे व्यापारी, आडतदार व्यवस्था चांगली आहे.
चांगली व्यवस्था आहे.
तर तुमचं कौतुक होतंय.
नाही तर कोणत्याही शेतकऱ्याला त्रास दिला जात नाही, योग्य तो बाजार दिला जातो, त्यांना सगळ्या सुखसुविधा आहेत मार्केटमध्ये.
शेतकऱ्यांनी पण मालाची निवड व्यवस्थित केली पाहिजे तशी.
फक्त आपली ग्रेडिंग व्यवस्थित पाहिजे तर काहीच अडचण नाही.
हा.
असं ग्रेडिंग चांगली केली पाहिजे.
हा, ग्रेडिंग चांगली केली पाहिजे.
नारायणगाव मार्केट ग्रेडिंगच्या बाबतीत फेमस झालेलं आहे. चांगल्या पद्धतीचा माल जर असेल तर त्याच्या मालाचे
जशी क्वालिटी ना त्याप्रमाणे
बाजार भाव.
पैसे वेळेवर मिळतात.
बाजार हो, पैशाची काय प्रॉब्लेम.
हो, पैसे रोख मिळतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.